कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
कोल्हापुरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. मात्र महापालिका प्रशासन रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष द्यायला तयार नाही. कोल्हापूर शहराप्रमाणेच आपटेनगर परिसरातील रस्त्यांची देखील दयनीय अवस्था झाली आहे. गणरायाचं आगमन काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे, तरी देखील रस्त्यांची डागडुजी करण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था दाखवण्यासाठी माजी नगरसेवक तसेच मनसेचे जिल्हाध्यक्ष राजु दिंडोर्ले यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन आपटेनगर परिसरातील रस्त्यांची पाहणी केली. यावेळी रस्त्यांची झालेली दुर्दशा दाखवत राजु दिंडोर्ले यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच झापलंय. दोन दिवसांपूर्वीच कोल्हापुरात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येऊन गेलेत. त्यावेळी ज्या मार्गावरून हे मंत्री येणार होते त्या मार्गाची एका दिवसात ताबडतोब डागडुजी करण्यात आली. मात्र ती कार्यतत्परता गणपतीच्या आगमनाला का दाखवली जात नाही, असा संतप्त सवाल राजु दिंडोर्ले यांनी यावेळी उपस्थित केलाय. यावेळी येत्या चार दिवसात रस्त्यांची डागडुजी न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा राजु दिंडोर्ले यांनी दिला आहे. यावेळी प्रभागातील नागरिक आणि मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.